कुठे आहे जा? अरे तुला कुठलं काय घ्यायचं बघ इथं सांग बरं.
वरूनच लागली.
वर काय नाही रे दादा, आता ते एवढंच आहे तुला कुठलं ते
काय नाही.
कुठं आहे त्या लहान मधल्या? ह्याच्या साईजची लहान कॅप पाहिजे हो. हा.
इथं नसतं काय
बघा हो. मी चांगल्या क्वालिटीचे आहे. दुसरा कलर नाही ते ते
हे बघ हे. ते थंडीचं हे म्हणलं.
एवढंच आहे ते.
हा.
त्याचं कशा मोठ्या कलरचे चांगले आहेत हो, तसं पाहिजे होतं.
तिथे हे एवढंच.
बघा, घेतलं पाहिजे का? जरा जाड आहे. हो, ते टोप आहे ती. नीट चांगली आहे होय. ही बरी वाटते. ही टोपी असले ते ही चांगलं पुढे
दुसरा कलर घे.
कुठे जाताना कान टोपी घ्यायची हरवलं.
हा, बघा की काय कुठली पाहिजे.
बघा तुमच्या मनानं हो तर
ते नाही, टोपीचा कलर दुसरा.
मग खावच घ्यायचा हो.
बारक्या पोरांची नाही कॅप अशी ह्याच्यात.
तीच आहे बरं का.
तिथं ती बारकी करायची, तुमची टोपी ती घाला येते त्याला, म्हणून म्हणते चांगला कलर.
हीच आहे का? त्रास
हेच कलर आहे तिथे एवढं, दुसरं कुठं कलर आहे? कॅप त्याला तुमची येते माहिती आहे, घातली तर बारीक करून तिथे कलर नाही ते चांगले हो. ती का भारी क्वालिटीची तिथे कुठं जाताना घालाय बरं. ही बी चांगली आहे, तसंच कलर होय.
हा आहे का?
तसलं नाही चमकीचं सुती मऊ चांग
नाही
हो, हे हे आहे.
नाही नाही चल.
तिथं तुम ती कॅप घालता येते त्याला बारीक करून, बिना वेलवेटची घ्यायची फक्त. ह्यातली एक कॅप घ्या की त्याला.
बाद झालं ना.
कॅप घेतली नाही, बारीक करून घालते ते.
नाही बघ, ते मोठे माणसं आहे, ठेवते तर राहून.
नाही घालतो ती बारीक करून, छान दिसते कलर येते ते.
असली पप्पा सारखी पाहिजे असली, मग मी कमी करून घालतो ना.
हो इथं कमीच होते रे इथं.
काका पेटवर काय ते बाहेर अजून.
वर काय काय इथं दाखवले.
मोपरेल पण चांगले आहेत भावा तुम्हाला.
दोन मिनिटं बघ.
त्याला ती कॅप तुमची बसते हो, चांगली बसते.
ते जाणतं माणसं जाते ना. बस गाडीत जाऊ चला.
मी पप्पा संग.
ऑफर आहे बघा, स्वेटरची ऑफर आहे फक्त दोनशे रुपयाला आहे का?
पप्पा
हा.
ह्याचीच आहे फक्त ऑफर. कशाची अजून कशाची?
अजून काय पाहिजे?
म्हणजे दुसऱ्या कोणत्या कपड्यांची ऑफर आहे?
बाद झाली ती.
साडी आहे, बेडशीट आहे, ब्लँकेट आहे.
किती झाली बा?
तेराशे पाच झाले, अकराशे नव्वद.
पप्पा उचला उचला.
आता काय गरज आहे दुसरी
बघायचं.
फोन पे मारू.
बरं.
काय डिस्काउंट दिला?
तेराशे तेराशे पाच झाले.
किती आहे?
घेऊ मला इथं दोनशे रुपयाला.
अकराशे. नाही घालत, फेकून सगळे दिले. पुण्यातलं कुठं आहे स्वेटर सगळं आणलं?
नाही ती ऑफर आहे ते की बेडमध्ये.
काय सांग कुठं आहे? मग काढती घाला की.
हे चांगलं आहे घालायला. दोनशे रुपयाला काय येतं?
नाही, सगळं दोनशेला आहे. ते लेडीज स्वेटर दोनशेला आहे. हे त्याच्यावर आहे की
मला वाटलं याच्यात सगळं पाठीमागं. ती कितीला आहे
किती? अकराशे.
नाही, त्याच्यावर आहे की
बघा तुम्ही. लेडीज एवढं स्वेटर आहे,
साडेतीनशे.
एवढं पुढचं आहे ते तेवढं आहे.
हम्म.
नाही कलर नाही बरोबर, कलर नाही बरोबर. काय असलं नाही घालत.